नमस्कार मंडळी, विविध देशांनी विकसित केलेल्या शेतीविषयक तंत्रज्ञान व त्याद्वारे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झाली याबाबत शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचवण्यासाठी कृषी विभागाने प्रदेश दौरे अभ्यास दौऱ्यासाठी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही बाहेरच्या देशातही जाऊ शकता. या योजनेअंतर्गत Germany, France, Spain, Switzerland, Australia, New Zealand, Netherland, Vietnam, Malaysia, Thailand, Peru, Brazil, Chile, Australia, Singapore आदी संभाव्य देशाची निवड करण्यात आलेली आहे. विविध देशांनी विकसित केलेल्या शेतीविषयक तंत्रज्ञान व त्याद्वारे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात झालेली वाढ याबाबत शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचावण्यासाठी कृषी विभागाने प्रदेश दौऱ्यात हे अभ्यास दौरा करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर बुधवार एकतीस जानेवारी जवळच्या तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करावा किंवा त्यांना अर्ज अर्ज करावा. ते आवाहन कृषी अधिक महाराष्ट्र कृषी अधिकाऱ्यांनी केलेत. शेतीशी निगडीत घटकाबाबत जगात वेगवेगळ्या होत असलेल्या बदल, विकसित होत असलेले तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी कृषी विस्तार कार्यक्रमाद्वारे प्रयत्न करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सनी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे प्रदेशात दौरे अभ्यासाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यावरती एक लाखाचे अनुदानसुद्धा मिळणार आहेत. शासनाकडून अभ्यास दौऱ्यासाठी सर्व घटकातील शेतकऱ्यांना एकूण खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम किंवा अधिक एक लाख रुपये प्रति लाभार्थी याप्रमाणे ही किंमत असेल. ही रक्कम अनुदानात स्वरूपात देण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डाशी संलग्न असलेले आवश्यक आहे. निवड झाल्यानंतर दौऱ्याचा शंभर टक्के खर्च प्रवासी कंपनीकडे आगाऊ भरावा लागेल. दौऱ्यानंतर अनुदानाची रक्कम खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी काही नियम लागून दिलेले आहेत शासनानं. लाभार्थी हा स्वतःच शेतकरी असावा, सातबारा व आठ अ उतारा असावा त्यांच्याकडे. उत्पन्नाचे मुख्य साधन शेती असल्याचे स्वयंघोषणापत्र अर्जासोबत जोडायचे आहे तुम्हाला. अर्जासोबत आधार कार्ड पत्रिकेची प्रत असावी. किमान बारावी उत्तीर्ण तुम्ही शेतकरी असायला पाहिजे. वय पंचवीस ते साठ वर्ष असायला पाहिजे तुमचं. शेतकरी वैध पारपत्रधारक असायला हवा. सरकारी, शासकीय, निमशासकीय, सहकारी, खाजगी संस्थेत नोकरीला तुम्ही नसायला पाहिजे. डॉक्टर, वकील, सी ए, अभियंता, कंत्राटदार तुम्ही पाहिजे नाही. शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्यास वैद्यकीय प्रमाणपत्र सादर तुम्हाला करायचे आहे. तुम्ही ही संधी सोडू नका अभ्यास दौऱ्यासाठी.
एकूण खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम तुम्हाला भरायची, म्हणजे दर दोन लाख रुपये खर्च येत असेल तर एक लाख रुपये तुम्हाला भरणे. पण तुम्ही हा दौरा किती दिवसाचा असेल हे अद्याप मात्र शासनाने सांगितलेलं नाही. त्यामुळे तुम्ही जर बाहेर जाऊ शकत असाल तर ही संधी तुम्हाला एकतीस जानेवारी दोन हजार ते चोवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची ही तारीख वेगवेगळी असणार आहे अभ्यास दौऱ्यासाठी बाहेर जाण्यासाठी. जर माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.